ब्रिटिश संसदेतील युनायटेड किंगडम येथील हाऊस ऑफ कॉमन्समध्ये आयोजित करण्यात आलेल्या एका बहुसांस्कृतिक कार्यक्रमात सनातन धर्माचे महान शिक्षक, गुरू आणि तत्त्वज्ञ Adi Guru Shankaracharya यांनी रचलेले आध्यात्मिक ग्रंथ असलेल्या the works of Adi Shankaracharya या शृंखलेच्या सांगीतिक मालिकेचे प्रकाशन पुण्यात करण्यात आले. The works of Adi Shankaracharya आणि Adi Guru Shankaracharya लिखित सौंदर्य लहरीचे सादरीकरण आणि लोकार्पण याविषयीची माहिती पद्मश्री डॉक्टर अनुराधा पौडवाल आणि कविता पौडवाल यांनी पत्रकार परिषदेत दिली. जगाला सनातन धर्माची ओळख करून देणे हे अनुराधा पौडवाल यांचे ध्येय आहे. आजच्या तरुणाईपर्यंत Adi Guru Shankaracharya यांचे तत्त्वज्ञान पोहोचवण्यासाठी विशेष मोहीम त्यांनी आखली असून त्याची सुरुवात पुण्यातून करण्यात आली आहे. अनुराधा पौडवाल यांच्या वर्क्स ऑफ आदि शंकराचार्य या नवीन संगीत शृंखलेचे अनावरण याप्रसंगी करण्यात आले. आदिशंकराचार्यांच्या तत्त्वज्ञानामुळे आणि सनातन धर्माच्या शिकवणीमुळे वेदांच्या शुद्ध शिकवणीचा उपयोग राजांसह अगदी सामान्य व्यक्तीलाही होतो. भारतातील सर्वोत्कृष्ट ज्ञान हे परकीय आक्रमणकर्ते आणि सामान्य माणसापासून दूर जाऊ लागले होते आणि त्यातील अनेक भ्रामक कल्पनाही जनसामान्यांमध्ये रुजल्या होत्या. परिणामी समाज आपल्या ध्येयापासून भरकटू लागला होता. आदिशंकराचार्यांनी वेदामधील ज्ञान दिले, ज्यामुळे भौतिक आणि आध्यात्मिक यश प्राप्त करणे शक्य होते. ते एक परंपरावादी होते. त्यांनी परंपरांना सौम्य केले नाही किंवा त्यांचा चुकीचा अर्थ लावला नाही, पण त्याचबरोबर ते देव उपासक म्हणून मूळचा अभिमान राखून ठेवला, असे पद्मश्री डॉक्टर अनुराधा पौडवाल यावेळी म्हणाल्या.
यदि भवति शक्तः प्रभवितुं न चेदेवं देवो न खलु कुशलः स्पन्दितुमपि, न खलु कुशलः स्पन्दितुमपि। अतः स्वामाराध्या हरिहरविरिञ्चादिभिरपि प्रणन्तुं स्तोतुं वा कथमकृतपुण्यं प्रभवति, कथमकृतपुण्यं प्रभवति। तरीयां संवांसुं तव चरणपङ्केरुहभवं विरिञ्चि सञ्चिन्वन् विरचयति लोकानविकलं, विरचयति लोकानविकलं। वदत्येनं शौरिः कथमपि सहस्रेण शिरसा हर संक्षिप्तैनं भजति भसितोद्धूलनविधिं भजति भसितोद्धूलनविधिम्। अविद्यानामन्तः तिमिरमिहिरद्वीपनगरी जडानां चैतन्यः स्तबकमकरन्दश्रुतिझरी स्तबकमकरन्दश्रुतिझरी दरिद्राणां चिन्तामणि गुणनिवाह जन्मजलधौ निमग्नानां दंष्ट्रा मुररिपुवराहस्य भवति मुररिपुवराहस्य भवति। पाणिभ्याम् अभयवरदो दैवतगणः त्वमेकानैवासि प्रकटितवराभीत्यभिनया प्रकटितवराभीत्यभिनया भयात्रातुं दातुं फलमपि च वाञ्छासमधिकं शरण्ये लोकानां तव हि चरणावेव निपुणौ तव हि चरणावेव निपुणौ.
कारण मी बघितलेलं आहे की ह्याचा थेरपेटिकली आपल्या माइंडवर त्याचा खूप असर होतो, खूप प्रभावी आहे. आणि ह्याचं मी स्वतः अनुभव घेतलेले आहेत. ज्या वेळेला vedanta भारतीचे शंकर भारती स्वामीजी जे आहेत, तर त्यांनी ज्या वेळेला हा उपक्रम घेतला आणि बनारसमधल्या 10,000 स्टुडंट्सना त्यांचे रेग्युलरली क्लासेस घेऊन मग एका जागी त्यांना बोलवून मग त्यांनी ह्याचं एकदा पठण करून घेतलं. तर मी होते त्यावेळेला, तर त्यांनी मला तर आम्ही त्यांना विचारलं त्या मुलांना की ज्या वेळेला तुम्ही सौंदर्य लहरी करायला लागल्यानंतर त्याच्यानंतर आणि आधीच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटला? ते म्हणाले की छोटी छोटी मुलं होती आणि त्यांनी सांगितलं की हे करायच्या आधी आम्हाला स्कूलला जायला अगदी आवडायचं नाही, अभ्यास करायला आवडायचं नाही, पण हळूहळू जसं जसं आम्ही हे करत गेलो तसं तसं आमच्यामध्ये मनामध्ये असं वाटतं की अरे उद्या स्कूलला आपल्याला जायचं आहे, आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर पॉझिटिव्हिटी येते, डेफिनेटली पॉझिटिव्हिटी येते. आणि जेव्हा आपण त्याला म्हणतो की स्पिरिच्युअलिटी म्हणजे दिवसभर देव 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 करायचा असा त्याचा अर्थ नाही आहे.
बेसिकली आजची रिक्वायरमेंट स्पिरिच्युअलिटीची ही आहे की मनामध्ये स्थैर्य यायला पाहिजे. स्थिरता आली की पॉझिटिव्हिटी येते. पॉझिटिव्हिटी आल्यानंतर मग तुम्ही जे काम करता ते सक्सेसफुल होतं. काही ठिकाणी सक्सेसफुल जरी नाही झालं, जरी अपयश जरी आलं, निगेटिव्ह आली, तरी पण ते हँडल करण्याची तुमच्यामध्ये शक्ती येते. तर आज जितके केसेस आपण बघतो की मुलं डिप्रेशनमध्ये जात आहेत, त्यांच्यावरती इतकं त्यांना मेंटल प्रेशर इतकं आहे की नाही आम्हाला इतकं सक्सेसफुल व्हायचं आहे, आम्हाला इतकेच मार्क मिळायला पाहिजे. Life is not about marks, life is only about handling everything properly.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.